नमस्कार मंडळी, मायलेक recipes तुमचं स्वागत आहे. तुम्हाला पण साऊथ इंडियन पदार्थ डोसा, उतप्पा, इडली हे खायला खूप आवडतात का? मला खूप आवडतात. पण कधी कधी ना मेन्यू बघितला, मेन्यू कार्ड मी तुम्हाला दाखवते, त्याच्यावरच्या किमती बघितल्या की वाटतं की आपण घरीच बनवून खाल्लेलं खूप छान आणि पोटभर खाताही येतं. हे बघा, ह्यांचं मेन्यू कार्ड आहे साऊथ इंडियन पदार्थांचं. तर अशाच रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल मायलेक recipesला subscribe करा. व्हिडिओच्या खाली तुम्हाला सबस्क्राईबचं बटन दिसेल, तिथे तुम्हाला subscribe करायचं आहे, म्हणजे आमचे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बघता येतील. तर असे कुरकुरीत डोसा आहे, इडली आहे, खूप सारे पदार्थ आहेत जे तुम्ही एकाच पिठापासून बनवू शकता. तर आपण प्रमाण बघून घेऊया आधी. एक वाटी किंवा एक बाउल घ्यायचा प्रमाण घेण्यासाठी. तर इथे मी 2 वाटी जे साधे तांदूळ असतात, रेशनचे तांदूळ, ते घेतलेले आहेत. आणि 2 वाटी तांदळासाठी अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. सो एकास 4 असं प्रमाण आहे. तांदूळ जर 4 भाग असतील तर एक भाग आपण डाळ घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये मी आता मेथीचे दाणे घातलेले आहेत अर्धा चमचा आणि 3 ते 4 चमचे आपले नॉर्मल जे पोहे असतात ते घालून मिक्स करायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये पाणी घालून छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे याला. ही डाळ आपण वेगळी घालणार आहोत भिजत. आणि जे तांदूळ घेतले होते आपण ते तांदूळ पण थोडी घाण असते त्याच्यामध्ये, त्यामुळे त्याला खूप 3 ते 4 वेळा तुम्ही स्वच्छ धुवून घ्या आणि मग त्याला आपण पाणी घालून भिजत घालणार आहोत. अशा प्रकारे डाळ आणि पोह्यांचं मिक्सचर जे आहे ते आपण सेपरेटली एका पातेल्यात भिजत घालून ठेवूयात. आता सेम तांदळासोबत तांदळाला तुम्ही 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्या आणि मग ह्याच्यामध्ये पाणी घालून ह्याला पण आपण भिजत ठेवणार आहोत. तर याला भिजायला ऑलमोस्ट 4 ते 5 तास तरी किमान लागतात, किंवा तुम्ही रात्रभर पण ठेवू शकता भिजत, किंवा दिवसभर, जसं तुमची इच्छा आहे तशा प्रकारे. तर ह्याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि ह्याला मी आता 4 ते 5 तास झाकून भिजत घालणार आहे, दोन्ही सेपरेटली. हे बघा, अशा प्रकारे भरपूर याला पाणी घालून ठेवायचं आहे तांदळाला पण. आता 4 ते 5 तास झालेले आहेत. तुम्ही बघू शकता हे जे डाळ आणि पोह्यांचं मिश्रण होतं तर ते खूप छान असं भिजलेलं आहे. डाळ हे बघा अशी तुटली पाहिजे. सेम विथ राईस, तांदूळ पण छान आपले भिजलेले आहेत.
आता ह्याला आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. मोस्टली लोक तांदूळ वेगळे बारीक करतात आणि डाळ वेगळी बारीक करतात, पण डाळ ही खूप चिकट असते, त्यामुळे मी तांदूळ आणि डाळ एकत्र करून मिक्सरला लावून घेणार आहे. आणि ह्यातलं पाणी सगळं काढायचं नाहीये, थोडं थोडं पाणी आपल्याला लागणार आहे. हे बघा, डाळीसोबत पण जे पाणी आहे किंवा तांदळासोबत ते आपण लागणार आहे. तर अशा प्रकारे मिक्सरला आपण थोडं थोडं पाणी घालून छान अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. आता हे जे पीठ तयार झालेलं आहे त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे दही घालायचं आहे आणि दही घालून आपण त्याला 7 ते 8 तास फर्मेंटेशन म्हणजे त्याला मुरण्यासाठी ठेवणार आहोत. तर दही छान असं मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये. आणि एक टिप आहे ह्याच्यामध्ये की सध्या थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे फर्मेंटेशन व्यवस्थित व्हायची शक्यता खूप कमी आहे. म्हणून ह्याच्यासाठी मी काय करणार आहे, हे जे पीठ आहे हे पीठ जेव्हा आपला गॅस चालू असतो तर गॅसच्या जवळपासच ठेवून द्यायचं, सो that त्याला उष्णता लागेल आणि लवकरात लवकर ते छान असं फर्मेंट होईल आणि आपले इडली किंवा डोसा जो बनवणार आहोत तो छान होईल. इकडे बघा, मी भाजी ठेवलेली आहे गॅसवर आणि त्याच्या साईडला हे पीठ ठेवलेलं आहे, म्हणजे ते थोडं गरम राहील. आणि जेव्हा माझं जेवण बनवून होणार आहे तेव्हा तर काही गॅस गरम नसणार आहे, तर त्याच्यासाठी पण मी एक टिप सांगते की तुम्ही कोमट पाणी घ्या, सोलरचं वगैरे जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर वेल अँड गुड, किंवा तुम्ही थोडंसं तापवून एका मोठ्या पातेल्यात पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये हे जे पीठ आहे कोमटपेक्षा थोडंसं गरम पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे पिठाचं जे भांडं आहे किंवा पातेलं आहे ते आपण ठेवून देणार आहोत रात्रभरासाठी किंवा 7 ते 8 तासांसाठी. तर त्यामुळे सगळीकडून त्याला गरम अशी उष्णता लागेल आणि मग छान असं ते पीठ फुगेल. जर फर्मेंट नाही झालं किंवा जे पीठ फुगलं नाही तर आपल्या इडली किंवा डोसा जे काही आपण बनवणार आहोत तर ते व्यवस्थित फुगणार नाहीत किंवा हवी तशी टेस्ट येणार नाही. तर दुसऱ्या दिवशी माझं पीठ छान फर्मेंट झालं होतं. तर आपला तवा जो असतो, तुम्ही नॉनस्टिक पॅन घेऊ शकता किंवा जो बिडाचा तवा असतो तो आहे माझ्याकडे, तर तो मी घेतलेला आहे. आणि तेल लावण्यासाठी कांदा कट करायचा थोडीशी पाठीमागचा भाग आणि त्याने तुम्ही तेल लावू शकता, त्याने खूप छान चव येते. किंवा मग आपलं जे नॉर्मल तेल लावायचा ब्रश असतो तो पण घेऊन तुम्ही तेल ह्याला लावू शकता. तर तवा खूप तापवायचा आहे आणि त्यातून धूर जेव्हा यायला लागेल तर तेव्हा त्या गॅस बारीक करून त्याच्यावरती पाणी मारून घेणार आहोत आपण तव्यावरती, म्हणजे त्याचं जे टेम्परेचर आहे तव्याचं ते कमी होतं आणि लगेचच तेल लावून घ्यायचं आहे आपण छान सगळीकडे.
हे टिप्स आहेत, हे जर फॉलो कराल तर तुमचा डोसा आहे तो खूप छान बनणार आहे आणि करपणार नाही किंवा त्याला जो कलर येणार आहे किंवा टेस्ट येणार आहे ती खूप छान येणार आहे. तर हवं तेवढं पीठ आपल्याला थोडं काढून घ्यायचं आहे बाजूला. तर आणि त्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आवडीनुसार आणि थोडंसं किंचित असा खायचा सोडा घातलेला आहे. त्याच्यामुळे मी आता एक तुम्हाला uttappa बनवून दाखवणार आहे, तर तो uttappa खूप छान असा फुगला जातो. तर हे बघा, तुम्हाला जाड असा uttappa बनवून घ्यायचा आहे तव्यावरती आणि तवा गार असल्यामुळे ते छान असं पसरतंय. तर त्याच्यामध्ये मी कांदा भरपूर घातलेला होता आणि टोमॅटो आणि मिरच्या घातलेल्या आहेत आणि कोथिंबीर असेल तर तुम्ही नक्की घाला त्याच्यामध्ये. हे बघा, कांदा घालून घ्यायचा, भरपूर असा कांदा घालायचा. ऑनियन uttapam बनवायचं असेल तर फक्त कांदा घाला तुम्ही आणि मिरची. आणि ह्याच्यामध्ये एक वेगळा मसाला जातो, जशी आपली शेंगदाण्याची चटणी वगैरे आपण नेहमी खातो तर तसाच साऊथ इंडियामध्ये पोडी मसाला म्हणून एक असतो, तर त्याची रेसिपी मी नक्की कधीतरी दाखवीन तुम्हाला. ही मी रेकॉर्ड करायची विसरले ह्या वेळेस. तर ती जी रेसिपी आहे त्याच्यामध्ये डाळींचं मिक्सचर आणि थोडे मसाले आणि कढीपत्ता वगैरे असतो, तर ते मी कधी पण तुम्हाला दाखवू शकेन. तर ह्याच्यावरती आपले सगळे कांदा टोमॅटो वगैरे घालून झाल्यावर भरपूर असं तेल लावायचं आहे. तेल लावणं किंवा तूप घालू शकता तुम्ही किंवा बटर, हे ऑप्शनल आहे, तुमच्यावर डिपेंड करतं. आणि हे जे मसाले घातले होते आपण ते थोडेसे प्रेस करून घ्यायचे, म्हणजे तव्याला जास्त चिकटणार नाहीत. आणि हा तो मसाला होता, पोडी मसाला म्हणतात त्याला, थोडासा तिखट असतो पण चव खूप छान येते त्याच्यामुळे. तर तो मसाला लावून घ्यायचा आहे आपला. हा झाला uttapam, उत्तप्पमला लावून घ्यायचा आहे मसाला. परत थोडंसं तेल घालून घेणार आहोत आपण आणि छान असं पूर्ण कडा त्याच्या सुटल्या जातील, कारण आपण टेम्परेचर खूप छान मेंटेन ठेवलं होतं आणि तेलाचा वापर पण केलेला आहे, because this is the first one, पहिलाच आहे आपला uttappa, त्यामुळे चिकटायची खूप शक्यता असते. पण तुम्ही बघू शकता छान त्याच्या कडा सुटलेल्या आहेत आणि त्याला आपण आता परतून घेणार आहोत. आणि कांदा किंवा टोमॅटो जो आहे तो भाजला जातो खूप छान आणि त्याच्यामुळे टेस्ट खूप वाढते. आणि तुम्ही कलर पण बघू शकता, आपला uttappa आहे किंवा उत्तप्पमचा कलर आहे खूप छान असा गोल्डन कलर आलेला आहे. ह्या साईडने पूर्ण मस्त भाजलेला आहे तो. थोडंसं प्रेस करून घ्यायचं म्हणजे कांद्याला थोडासा ब्राऊन कलर येईल आणि त्याच्यामुळे टेस्ट खूप छान लागेल.
परत थोडंसं आपण त्याला एकदा परतून घेणार आहोत आणि मग खाण्यासाठी तयार आहे. आणि ह्याच प्रकारे तुम्ही मी सांगितलं तसं ऑनियन uttapam झालं किंवा sponge dosa, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही कुठलेही कांदा टोमॅटो काहीच नाही घालणार आहात, तर तुमचा sponge dosa तयार झाला. आणि त्याच्यामध्ये बटरचा यूज करा जास्त तेलाऐवजी, तर तुमचा लोणी sponge dosa तयार होईल. तर एकाच पिठापासून तुम्ही भरपूर प्रकारे भरपूर पदार्थ बनवू शकता. सेम पिठाची तुम्ही इडली पण बनवू शकता. आता मी परत तुम्हाला एक डोसा बनवून दाखवते, जो आपला masala dosa असतो, जो कुरकुरीत असतो आणि पातळ असतो, तर तो आपण बनवूयात. परत तवा तापवून घेतला, गॅस बारीक करून पाणी मारून घ्यायचं आणि परत एकदा आपण छान स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आणि लगेचच तेल लावायचं आणि आपलं जे डोशाचं बॅटर आहे किंवा जे पीठ आहे ते आपण घालून घेणार आहोत. तर तुम्ही फक्त हे लक्षात ठेवा की क्रम कसा आहे. स्वच्छ तवा पुसून घ्यायचा गरम असताना, पाणी टाकायचं आणि पाणी टाकल्यावर पाणी बारीक गॅस करून पाणी पुसून घ्यायचं आणि लगेच तेल लावून आपण डोशाचं पीठ टाकणार आहोत. तर ह्या डोशाला बघा तुम्ही अशा प्रकारे गोल गोल एखादी वाटी घ्या किंवा पळी आहे जे आपले आपण ज्याने पीठ घालतो त्यानेच तुम्ही छान असं पसरवून घ्या, म्हणजे हा डोसा पातळ होईल. आणि मेन गोष्ट, ह्या डोशाला दोन्ही साईडने भाजायची गरज नाहीये. तुम्ही बघू शकता की तो खूप पातळ आहे. आपलं जे उलथण आहे तर ते पण दिसतंय आपल्याला डोशाच्या आरपार आणि कलर पण यायला लागलेला आहे खालच्या साईडने आता गोल्डन असा. तर त्याच्यामध्ये आपण मसाला जो आहे तर तो मसाला म्हणजे बटाट्याची भाजी, ह्याची पण मी रेसिपी दाखवीन. साऊथ इंडियामध्ये थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनली जाते, त्याच्यामुळे वेगळी टेस्ट येते. आपण जी बनवतो त्याच्यापेक्षा थोडीशी वेगळी असते. तर हा आपला masala dosa तयार आहे. त्याच्यावरती पण तुम्ही पोडी मसाला टाका, पण माझी मुलगी खाणार आहे, तिखट खात नाही म्हणून मी घातलेला नाहीये मसाला. तर अशा प्रकारे कुरकुरीत असा छान masala dosa तयार झालेला आहे आपला. त्याच्यासोबत खायला मी सांबर बनवलं होतं आणि खोबऱ्याची चटणी आहे. तर ही एकदम सिंपल चटणी आहे, नॉर्मली आपण बनवतो तशा प्रकारे. एक नारळ घेतलाय मी, यातला मी अर्धाच वापरणार आहे. हा माझ्या घरचा नारळ आहे, तुम्ही बघू शकता खूप मोठा आहे, त्यामुळे अर्धाच लागेल नारळ. साखर, थोडंसं मीठ आणि एक 5 ते 6 चमचे मी फुटाणे घेतलेले आहेत, चणे जे असतात ते घेतलेले आहेत, किंवा तुम्ही चणा डाळ पण घेऊ शकता, भाजकी असते ती. आणि त्याच्यानंतर आहे मग कोथिंबीर, मिरच्या आणि थोडंसं आलं.
हे आलं आपण कट करून घालणार आहोत आणि हे जे सगळं मिक्सचर आहे ते आपण एकत्र करून मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मग आपली जी चटणी आहे, खोबऱ्याची चटणी आपण म्हणतो, ती तयार होईल. तर नारळ फोडून घ्यायचा आहे. आमची जुईबाई बघा आता पाणी कशी पिते, नारळातलं पाणी छान लागतं, तिला आवडलेलं दिसतंय. तर ह्या मिरच्या कट करून घालणार आहोत आपण मिक्सरमध्ये. कोथिंबीर अशा प्रकारे तोडून घाला आणि मग आलं घालून खोबरं, हे शेंगदाणे सॉरी हे आहेत फुटाणे, फुटाणे घालणार आहोत आपण त्याच्यामध्ये. साखर आणि मीठ जे आहे मी शेवटी घालणार आहे, because आपल्याला थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये घालायला लागेल, त्यामुळे मिठाचा अंदाज आताच नाही येणार आहे. हे सगळं जेव्हा बारीक होईल त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. हे बघा 1.5 वाटी झालेलं आहे आपलं खोबरं ऑलमोस्ट. एक जे खोबऱ्याची वाटी आहे ती मी ठेवणार आहे, मोठी वाटी असते ती घातलेली आहे आपण. आता अशा प्रकारे छान असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि पाणी घालायचं लागेल तसं. तुम्हाला जसं आवडेल, जितकं पातळ आवडेल तेवढी तुम्ही ही चटणी बनवू शकता. पाणी थोडंसं जास्तच घाला, कारण थोड्या वेळाने परत जे फुटाणे आहेत त्याच्यामध्ये पाणी मुरलं जातं आणि आपली चटणी घट्ट होते. आणि ह्या चटणीला बनवल्यावर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, because ही जास्त वेळ टिकत नाही चटणी. बाहेर तुम्ही 1-2 तास ठेवा आणि जेव्हा किंवा तुम्हाला जेवढी लागेल चटणी तेवढीच बनवत जा. जर फ्रीज नसेल तर, फ्रीज असेल तर वेल अँड गुड, तुम्ही फ्रीजमध्येही 2 दिवस ठेवू शकता चटणी, त्याला काही नाही होणार. आता छान अशी चटणी बारीक झालेली आहे, हे बघा. तो एका भांड्यात काढून घ्या आणि याला आपण फोडणी घालणार आहोत. आता आपण मीठ याच्यामध्ये टाकून घेऊ आवडीनुसार आणि तेल घेतलेलं आहे त्याच्यात थोडीशी मोहरी, जिरे आणि कढीपत्ता असेल तर खूप छान, खूप छान टेस्ट येते. माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी घातलेला नाहीये कढीपत्ता, तुमच्याकडे असेल तर नक्की घाला. ही फोडणी आपण गरम गरम ओतून घ्यायची आहे आणि झाली आपली चटणी तयार. थोडंसं मीठ घाला आणि जर तुम्हाला पातळ लागत असेल चटणी तर थोडंसं तुम्ही पाणी वाढवू शकता याच्यामध्ये.
मीठ आत्ता घालतीये मी, सो that आपल्याला अंदाज येईल की किती चटणी झालेली आहे, त्या प्रमाणात आपण व्यवस्थित घालून घेऊ. तर आपण आता वाढून घेऊयात. उतप्पा तयार आहे. Onion and tomato uttapam along with coconut chutney, sambar and बटाट्याची भाजी. एन्जॉय करा, अशीच खात राहा आणि नक्की बनवून बघा ही रेसिपी, खूप सोपी आहे. प्रमाण तुम्ही विसरू नका, आहे त्याच प्रमाणात वापरा, अजिबात चुकणार नाही. आणि सेम बॅटर वापरून तुम्ही बाकीचे पदार्थ जसं इडली ते पण बनवू शकता. And like, share and subscribe. Comment करून नक्की सांगा की कशी झाली होती. Thank you so much and enjoy.